नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. श्रीधर फडकेंनी गायलेल्या सुंदर गाण्यातूनच आपल्याला घराबद्दलची पॉझिटिव्हिटी दिसून येते. बरेच जण हल्ली वास्तुशास्त्राबद्दलची सायंटिफिक प्रूव्हन माहिती न घेता त्याबद्दलचे वेगवेगळे समज गैरसमज गुगलवर सर्च करून तेच फॉलो करायला सुरुवात केली आहे. खरं तर वास्तुशास्त्राचा अर्थ अंधश्रद्धा पसरवणे असा नाही आहे किंवा वास्तुशास्त्र आपण फॉलो नाही केलं तर आपल्या जीवनात फार काही खूप मोठं घडणार आहे असंही काही नाही आहे. उलट वास्तुशास्त्र जर आपण फॉलो केलं, वास्तुशास्त्रानुसार जर आपण सगळे नियम फॉलो केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येणार आहे. आणि म्हणूनच सर्वांच्या मनात असलेले वास्तुशास्त्राबद्दलचे समज, गैरसमज, वास्तुशास्त्राबद्दलची सायंटिफिक माहिती किंवा वास्तुतज्ञांचं नक्की यामधलं काम, त्यावरच्या रेमेडीज, या सगळ्यांवर आम्ही एक सिरीज घेऊन येतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या एपिसोडला. नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. प्राचीन काळापासूनच हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपलं घर बांधताना किंवा खरेदी करताना आजकाल बरेच जण वास्तुशास्त्राचाच आधार घेताना दिसतात आणि याच वास्तुशास्त्रातील दिशेप्रमाणे आपलं इंटिरियर सुद्धा करून घेतात. सो आजच्या भागात आपण वास्तुशास्त्र म्हणजे नक्की काय, त्यामधील दिशांचे महत्त्व आणि एक वास्तुतज्ञ म्हणून एखाद्या घराची पाहणी करायला जाताना नक्की काय प्रोसिजर असते या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. सो आजच्या भागात या विषयावर बोलायला पाहुण्या आल्या आहेत. त्या एक वास्तुतज्ञ आहेत. वैदिक वास्तू, ॲस्ट्रो वास्तू आणि न्यूमरोलॉजी या सगळ्यांचा त्यांचा अभ्याससुद्धा आहे आणि या विषयाचं ज्ञान त्यांनी अनेक गुरूंकडून शास्त्रोक्त पद्धतीने घेतलंय. तर त्यांचं मी स्वागत करते, megha adbe. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर मला सांगा, वास्तुशास्त्र म्हणजे नक्की काय?
वास्तुशास्त्राची जर आपण डिक्शनरी मिनिंग बघायला गेलं तर जे आहे ते आहे की आर्किटेक्चर म्हणजे काय, तर वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्र हे भवन किंवा गृहनिर्माण करण्याची जी कला आहे त्याला वास्तुशास्त्र म्हटलं आहे. आपण जिथे निवास करतो त्याला वास्तू म्हटलेलं आहे आणि ही जी कला आहे त्याची भवन निर्मितीची त्याला वास्तुशास्त्र म्हटलं आहे.
बरोबर.
आता वास्तुशास्त्र म्हणजे फक्त घर किंवा कन्स्ट्रक्शन एवढाच त्याचा अर्थ नाही आहे, तर वास्तुशास्त्रात भूमी आणि भूमी परीक्षण हे सगळ्यात मुख्य आहे.
बर.
वास्तुशास्त्र हे अतिशय प्राचीन शास्त्र आहे. आपल्या पूर्वजांनी पण त्याचा वापर केलेला आहे आणि अतिशय फेमस ज्या भारतातल्या मंदिरं आहेत, जागा आहेत, त्या संपूर्णतः वास्तूप्रमाणे आहेत.
हो.
आणि त्याचप्रमाणे विदेशातही व्हॅटिकन सिटीमध्ये पण वास्तुशास्त्राचा वापर केलेला आहे.
बर. ओके.
जो चर्च आहे तिथला प्रसिद्ध, तो बालाजीचं, तिरुपती बालाजीचं मंदिर हे संपूर्णपणे वास्तुसुसंगत आहे.
हो. हां. हो. हो. बर.
त्र्यंबकेश्वराचं मंदिर हे संपूर्णपणे वास्तुसुसंगत आहे.
बर.
त्यामुळे वास्तुशास्त्र हे आजचं नाही, हे प्राचीन आहे आणि ते फक्त धार्मिक किंवा कुठल्या एका स्पेसिफिक धर्माचं शास्त्र नाही आहे, तर it's a art of dwelling.
आणि या सगळ्याला सायंटिफिक बेस सुद्धा आहे, बरोबर?
हो, नक्कीच. ह्याला सायंटिफिक बेस आहे, कारण हे शास्त्र सूर्याच्या ऊर्जेवर आधारित शास्त्र आहे.
बर. ओके.
तुमच्या प्रॉपर्टीवर म्हणजे घरावर किंवा ऑफिसवर कुठल्या कोनातनं सूर्यकिरणं पडतात, त्याचा तुमच्या ह्याच्यावर, लँडवर काय परिणाम होतो, हे सगळं आम्ही शास्त्रात बघतो.
ओके. बर बर. सो या वास्तुशास्त्रामध्ये दिशांना सुद्धा खूप महत्व प्राप्त झालंय, बरोबर?
हो, नक्कीच. वास्तुशास्त्र हे मुख्यतः 4 दिशा आणि 4 उपमहादिशा आणि त्याचप्रमाणे सभोवताल म्हणजे इसोटेरिक ह्याच्यावर निर्मित शास्त्र आहे.
ओके. बर.
म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या 1500 स्क्वेअर फुटाचं घर असेल तर 4 दिशा 4 उपदिशा बघून होत नाही, तर तुम्हाला हे बघायला लागतं की तुमच्या घराच्या आजूबाजूला काय आहे, हॉस्पिटल आहे, शाळा आहे, स्मशानभूमी आहे की गार्डन आहे, आणि त्याचा तुमच्या वास्तूवर काय परिणाम होतो.
बर. ओके. अच्छा, म्हणजे त्याचाही विचार करावा लागतो हे सगळं करताना.
हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ओके.
आणि जर तुमचा बंगला असेल किंवा इंडस्ट्रीयल एखादं फॅक्टरी असेल, शेड असेल, तर भूमी ऊर्जा किंवा लँड एनर्जी हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
ओके. बर बर बर. मग ते आधी बघितलं जातं ते सगळं, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी असतात.
त्यामुळे हो, हो, नक्की. हो.
Okay. So as a consultant, vastu consultant, तुम्ही एखाद्या लँडला व्हिजिट करता किंवा एका फ्लॅट बघायला जाता वास्तू कन्सल्टन्सीसाठी, तर तुमची प्रोसिजर काय असते नक्की, कसं असं पुढे जाता तुम्ही?
हं. खरं आमचं काम सिलेक्शनपासून आमची सुरुवात होते आमच्या कामाला. समजा क्लायंटसाठी आम्ही एक योग्य फ्लॅट सिलेक्ट करून देऊ शकतो.
ओके.
आता हे इथे मी सांगू इच्छिते की कुठलाच फ्लॅट हा वास्तुसुसंगत नसतो. मग त्यातल्या त्यात आम्ही वास्तुशास्त्रात काही महादोष निश्चित केले आहे.
बर.
जसं की ईशान्येला असलेलं टॉयलेट हे महादोष आहे.
ओके.
त्याचप्रमाणे नैऋत्येला असलेला मोठा कट, आजकाल सुंदर फ्लॅट दिसावा किंवा बिल्डिंगचं एलिव्हेशन एक्सटिरियर खूप सुंदर दिसावं म्हणून असे फ्लॅट्स मानतात की ज्याच्यात मोठे मोठे कट्स येतात किंवा डबल हाईट येते.
हो हो.
प्रत्येक घराला जिथे टेरेस असतो तिथे वरच्या फ्लॅटचा हॉल असतो, ती साहजिक डबल हाईट क्रिएट होते.
ओ.
ती जर चुकीच्या दिशेला आली तर त्याचे दुष्परिणाम होतात.
ओ. बर.
तर इथे परीक्षणाचा भाग आहे, सिलेक्शनचा असा भाग आहे की आम्ही एक योग्य घर तुम्हाला सिलेक्ट करून देतो.
बर.
आता इथे जर तुम्ही ऑलरेडी घर घेतलेलं आहे, सिलेक्टेड आहे किंवा राहत आहात, तर इथे दोन गोष्टी आहे की आम्ही पूर्ण टू the scale map म्हणजे नकाशा बनवतो.
हं.
ड्राफ्टमॅनकडनं पूर्ण ड्राफ्ट करून घेतो. त्यानंतर त्याचा वास्तूचा त्यावर एक ग्रीड टाकतो दिशांचा. आता इथे मी सांगू इच्छिते की आजकाल गुगलवर मिळणाऱ्या ज्ञानाच्यानी प्रत्येकालाच दिशांची आणि वास्तूची माहिती झाली आहे.
हो, हो. बरोबर.
आणि नॉर्मल कुठलाही व्यक्ती कंपस ॲप काढून फोनमध्ये ते चेक करतो.
ॲप करून चेक करू शकतो. हो.
इथे तुमच्या लक्षात येईल की ते डेव्हिएट होतं, सारखं हलतं कंपस.
हं, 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 हं.
तर त्याच्यासाठी आम्ही एका सॉफ्टवेअरचा वापर करतो जिथे तुमची लोकेशन मार्क करून सॅटेलाईट थ्रू आम्ही नॉर्थ मार्क करतो.
बरं. हं. अच्छा.
म्हणजे मी मॅन्युअली त्या साईटवर जाऊन घेतलेली डिग्री आणि सॅटेलाईट थ्रू घेतलेली डिग्री मॅच करतो.
बरं. हां, हां.
म्हणजे जेव्हा आम्ही इथे 100% शुअर असतो, त्याच्यानंतर आम्ही वास्तूचा ग्रीड टाकतो.
हो. बरं.
एकदा वास्तू ग्रीड टाकल्यावर माझ्या डोळ्यापुढे तुमच्या संपूर्ण घराची कुंडलीच असते.
बरं, बरं.
आणि मग जर तो न्यू फ्लॅट असेल तर अकॉर्डिंग टू वास्तू प्रिन्सिपल्स मी तिथे पूर्ण इंटिरियर सजेस्ट करते की कलर्स कुठले असले पाहिजे, मुख्य सामान कुठे असायला हवं, वॉर्ड्रोब्स कुठे असायला हवे, हेड पोझिशन काय हवी, मिरर्स कुठे हवे.
हं. हं. अच्छा. हो, हो. हं, हं. हं.
ह्या अतिशय लहान लहान गोष्टी आजकाल मॅटर करतात.
बरोबर, खरं आहे.
आजकाल प्रत्येक घरामध्ये इतक्या मशीन्स झाल्या आहे आणि आफ्टर कोरोना त्याच्यात आणखीन ॲडिशन डिशवॉशरचं झालं आहे.
हं. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
आता होतं असं की ईस्टमध्ये किचन आहे, नॉर्थ ईस्टला ड्राय बाल्कनी आहे आणि तिथे आम्ही जर ह्या 100-100 केजीसच्या मशीन्स ठेवल्या, डिशवॉशर ठेवलं, वॉशिंग मशीन तर कंपल्सरी प्रत्येक घरात असते.
हं. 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 असतं, असतंय. हो.
तर तिथून येणार म्हणजे ते जे वेट क्रिएट करतं 200-500 किलो ते वेगळं, त्याशिवाय रेडिओ ॲक्टिव्ह रेज ज्या येतात त्या वेगळ्या.
हं, हं. हो. ओके.
तर ह्या सगळ्यांचे अतिशय दुष्परिणाम होतात. अशा वेळेला आम्ही बघतो की त्या 2 किंवा 3 BHKमध्ये जिथे स्पेसचे कन्स्ट्रेंट्स आहे, कमी जागा आहे, तिथे ह्याच्यासाठी काय करता येईल.
खरं आहे. हं, हं. ओके.
आणि जेव्हा अगदीच काही शक्य नसतं तेव्हा वैदिक वास्तूच्या प्रिन्सिपल्सनुसार मी तिथे रेमेडीज देते.
हं. हं. ओके.
आता इथे बिना तोडफोड रेमेडी म्हणणं चुकीचं ठरेल, कारण आम्हाला रेमेडी ज्या कराव्या लागतात त्यात आम्ही टाईल काढून तेवढी एक स्पेसिफिक टाईल घालून त्याच्या खाली काही धातू किंवा जेमस्टोन्स टाकतो.
हं. बरं, बरं. ओके.
तर मी बिना तोडफोड म्हणणार नाही, कारण त्याच्यात तोडफोड आहे.
हं. हां. कितपत योग्य आहे?
नाही आहे. जर कन्स्ट्रक्टेड ऑलरेडी आम्हाला कुठली प्रॉपर्टी मिळते तर त्यात बेसिकली बिना कमीत कमी तोडफोडमध्ये आम्ही काय करू शकतो आणि बेस्ट आउटपुट देऊ शकतो क्लायंटला हे बघतो.
तोडफोड करून. हं, हं. ते बघणार. ओके.
ह्याच्यामध्ये काही गोष्टींसाठी आम्हाला पण आग्रही राहावं लागतं की जिथे हेल्थ कन्सर्न आहे तिथे मग आम्ही आग्रही होतो की नाही, हे इथून काढावंच लागेल किंवा हे इथे नकोच.
हं. बरोबर. हां, हां. ओके.
आज 2 BHK किंवा 3 BHKमध्ये अटॅच टॉयलेट जर चुकीच्या दिशेला आला तो रिमूव्ह करणं शक्य नाही आहे.
हो. नाहीये. हं.
तर मग अशा वेळेला रेमेडीज खूप मोठा रोल प्ले करतात आणि त्याचे रिझल्ट्स पण मिळतात वैदिक वास्तूच्या रेमेडीजचे.
हं, हं. ओके.
तर पण कुठली गोष्ट तिथे असणं किंवा नसणं हे जितकं महत्त्वाचं आहे, तर रेमेडी म्हणजे ती एक उपाययोजना आहे.
हं. हो, हो.
तर 100% कुठली रेमेडी वर्क करत नसते, पण परिणामांची तीव्रता जरूर कमी होते, दुष्परिणाम मिळत नाही, कमी होतात हे म्हणू शकतो.
बरोबर. नसते. हां. ओके. बरं. ओके. नक्कीच. ओके. तर एखाद्या वास्तूमध्ये जर दोष असतील, तर त्या दोषित वास्तूचा परिणाम घरातल्या लोकांवर होतो का?
हो, निश्चितच होतो.
ओके.
जर वास्तूमध्ये दोष असतील तर आपण असं म्हणू शकतो की वास्तू ज्या प्रिन्सिपल्सवर चालते, दशा, दिशा आणि तत्व, ऊर्जा, तर ह्यामध्ये काय होतं, कधी कधी ओनरला दुष्परिणाम दिसतात आणि कधी कधी घरातलं लहान मूल सफर करतं. कारण तुम्ही ऑरा हा शब्द ऐकला असेल तर लहान मुलाचा जो ऑरा असतो तो अतिशय कमजोर असतो, स्ट्रॉंग नसतो, तर ते पण सफर करू शकतं.
ओके. ओ.
वीक ऑरा असतो.
बर.
आणि घर जे असतं ते आयदर ओनर किंवा जी गृहस्वामिनी आहे तिच्या कुंडलीप्रमाणे पण चालत असतं.
अच्छा.
आणि आजकाल तुम्ही बघितलं असेल की एक रेसिडेन्शियल लेन आहे, तिथे जेवढी घरं आहेत त्याच्यात दुप्पट हॉस्पिटल्स किंवा लहान क्लिनिक्स आहेत.
हो, हो, हो.
तर निश्चितच हे आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जी वाकडी तिकडी बांधकामं करून वाढ केली आहे शहरांची, त्याचे दुष्परिणाम नक्कीच मिळतात.
हं. हं, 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 हं. बरोबर.
आणि ऊर्जा जी आहे ती ऑब्स्ट्रक्ट होते. आजकाल दोन बिल्डिंग्समध्ये हवा खेळती राहील इतकं पण डिस्टन्स ठेवल्या जात नाही, तर ह्याचा दुष्परिणाम घरात राहणाऱ्यांवर नक्कीच होतो.
हं. हो. सो आजचा एपिसोड कसा वाटला याबद्दल कमेंट्समध्ये कळवा आणि megha adbe मॅडमचे मी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. जर तुम्हाला वास्तूविषयी काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की त्यांचं तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता. धन्यवाद.